जय गजानन, नमस्कार. सोनापूर्णाच्या मिशन 50 मध्ये तुमचे स्वागत आहे. थकल्यासारखं झालंय, स्टक वाटतंय, थोडं लॉस्ट वाटतंय, तर ह्यातली कुठली पण एक सवय घेतली तर तुमचा दिवस लगेच बदलेल. येस, मिशन 50च्या काही सवयी खरंच खूप लाईफ चेंजिंग आहेत आणि त्यातलीच ही आजची एक आहेत. सो आपली 15वी जी हॅबिट आहे ती आहे की Stay Hydrated. म्हणजे काय की आपल्याला सगळ्यांना माहिती आहे 8 ते 10 ग्लास पाणी प्यायला गेलं पाहिजे, पण आपल्याकडनं ते होत नाही. म्हणून आपण आज बघणार आहोत की अजून कुठल्या प्रकारे आपण स्वतःला हायड्रेटेड ठेवू शकतो आणि याचबरोबर आपण काही इंटरेस्टिंग फॅक्ट्स बघणार आहोत की ज्याने आपण आपोआपच थोडे एनकरेज होऊ, म्हणजे आपल्याला थोडं प्रोत्साहन मिळेल की आपण हायड्रेशनकडे लक्ष द्यायला पाहिजे. पहिली जी फॅक्ट आहे आजची ती आहे की जर तुम्ही पाणी किंवा कुठले पण पेय जर प्रमाणात नाही प्यायलात आणि डिहायड्रेशन झालं तर अगदी थोडं डिहायड्रेशन देखील आपल्या मेंदूवर परिणाम करू शकतं. म्हणजे त्यामुळे शरीरात फक्त 1 ते 2% पाणी कमी पडलं तर मेंदू थोडा श्रिंक होतो, म्हणजे आकसतो. त्यामुळे लक्ष लागत नाही किंवा एनर्जी कमी वाटते, थकवा वाटतो आणि विचार पण क्लिअर होऊ शकत, म्हणजे फोकस राहत नाही. तर आपण फक्त एक ग्लास पाणी जरी पिलं तरी मेंदूला तरतरी येते आणि आपल्याला एनर्जेटिक वाटायला लागतं. फॅक्ट नंबर 2 अशी आहे की हायड्रेशन फक्त पाण्याने होत नाही तर काही फळांनी होतं आणि आपण जेवणामध्ये जे पदार्थ खातो त्यांनी पण होतं. म्हणजे जसं संत्र, कलिंगड, काकडी, टोमॅटो ह्याच्यामुळे पण हायड्रेशन वाढतं. आणि ऑफकोर्स सूप आहेत किंवा आपले वरणाचे प्रकार, डाळीचे प्रकार, प्रत्येक ज्या गोष्टीमध्ये थोडंसं पाण्याचं प्रमाण जास्त आहे त्याच्यामुळे आपल्याला हायड्रेशनचा फायदा होऊ शकतो. म्हणून मग जे स्मार्ट स्नॅकिंग करतात ते युजली असे स्नॅक्स घेतात ज्याच्यामध्ये पाणीयुक्त स्नॅक्स ते ट्राय करतात. पण जर तुम्ही खूप चिप्स आणि पापड आणि खूप कुरकुरीत पदार्थ खात असाल तर आपोआपच तुमच्या शरीराला हायड्रेशन मिळत नाही, कारण सगळं ड्राय प्रमाणामध्ये खाल्लं जात आहे. फॅक्ट नंबर 3 अशी आहे की सकाळचं पहिले आपण उठल्या उठल्या जे पाणी पितो, म्हणजे आपली जी पहिली सवय आपण मिशन 50ची बघितली, त्यामुळे ॲक्च्युली शरीराला आतून एक प्रकारचं शॉवर मिळतं. त्यामुळे आपोआपच हायड्रेशन वाढतं. काय होतं ना, आपण रात्रभर झोपतो तेव्हा आपलं शरीर डिहायड्रेट होतं काही प्रमाणामध्ये. त्यामुळे सकाळी सकाळी पाणी प्यायलं की जे पाणी शरीराला मिळतं त्यामुळे टॉक्सिन्स बाहेर फेकले जातात, त्यामुळे मेटाबॉलिझम चांगलं होतं. इतकंच नव्हे तर पोट साफ व्हायला देखील मदत होते. फॅक्ट नंबर 4 की इलेक्ट्रोलाइट्स देखील तितकेच महत्त्वाचे आहे. म्हणजे फक्त पाण्यावर फोकस करून होणार नाही आहे, तर जेव्हा आपण आपल्याला खूप घाम येतो त्या घामावाटे आपले बरेचसे मिनरल्स शरीरातले इम्पॉर्टंट जसे सोडियम, पोटॅशियम, मॅग्नेशियम ते पण बाहेर फेकले जातात. म्हणून आपण जेव्हा हायड्रेशन करतो ते आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे की अजून अशा कुठल्या गोष्टीने आपल्याला हे सगळे मिनरल्स पण मिळतील आणि शरीराला आवश्यक लिक्विड पण मिळेल. तर ते आहे की नारळाचं पाणी, दुसरं आहे की लिंबू पाणी आहे, त्याच्यामध्ये थोडं सॉल्ट घालून घेऊ शकतो, थोडं मीठ घालायचं आहे, किंवा मग एक आहे ताक. ताक is a good liquid for हायड्रेशन, त्यामुळे तुम्ही ताक पण पिऊ शकता. हे जे सगळे पेय आहेत त्यामुळे शरीराला लागणारे नेसेसरी इलेक्ट्रोलाइट्स मिळतात. पाचवं जे फॅक्ट आहे की हायड्रेशनमुळे आपली त्वचा अगदी टवटवीत राहते. जर तुमचं डिहायड्रेशन झालेलं असेल तर त्वचेवर सुरकुत्या पडतात आणि इवन ओठ पण फाटल्यासारखे होतात. त्यामुळे पाणी पुरेसं पिल्याने तुमची त्वचा मऊ होते. इतकेच नव्हे तर तुमचे जॉईंट्सला इनफ लुब्रिकेशन मिळतं आणि किडनी पण व्यवस्थित काम करते, किडनीला त्याचा फायदा होतो. त्यामुळे हायड्रेशनकडे लक्ष देणं फार महत्त्वाचं आहे. ऑफकोर्स तुम्ही दिवसभरात 8 ते 10 ग्लास पाणी प्यायलाच पाहिजे, पण हायड्रेशन जर तुम्ही या वेगवेगळ्या प्रकारे घेतलं तर तुम्हाला त्याचा जास्त फायदा होईल. हायड्रेटेड राहण्याचे जे काही सोपे काही टिप्स आहेत त्यातली एक आहे की आपण आपले एक बॉटल, एक पाण्याची बॉटल आपण सगळीकडे कॅरी करतो आणि करत राहायला पाहिजे आणि ती मेक शुअर करायची की आपण दिवसभरात ती संपवायला पाहिजे जर तुम्ही दिवसभर बाहेर असाल तर. युजली मी काय करते की एक पाण्याची बॉटल घरी भरून ठेवते स्वतःच्या नावाची आणि एक बाहेर. सो एक आपली किचन ओट्यावर ठेवायची स्वतःची आणि एक आपण बाहेर बरोबर कॅरी करायची आणि दिवसभरात या 2 बॉटल्स नक्की संपवायच्या, म्हणजे आपल्याला कळतं की आपण बरोबर पाणी प्यायलो आहोत की नाही. आणि युजली ते 8 एक ग्लास पाणी आपोआपच होतं. इतकंच नव्हे तर पाण्यात नुसतं पाणी प्यायचं जर ज्या लोकांना कंटाळा येत असेल तर तुम्ही पाण्यामध्ये काही लिंबू किंवा पुदिन्याची पानं टाकून फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि ते पाणी पिऊ शकता. किंवा इतकंच काही लोक त्याच्यामध्ये बेरीज जर अवेलेबल असतील तर, किंवा कुठले फळाचे काप टाकून ठेवायचे, त्यामुळे ते इन्फ्युज्ड वॉटर जे म्हणतो ते बनतं आणि त्यामुळे त्याच्यामध्ये थोडे इलेक्ट्रोलाइट्स पण ॲड होतात आणि तुम्हाला त्याचा जास्त फायदा होईल. त्यामुळे त्या प्रकारेही तुम्ही पाणी पिऊ शकता. एक आहे की एक सवय खूप चांगली आहे की चहा किंवा कॉफी प्यायच्या अगोदर एक ग्लास पाणी पिऊन घ्यायचं. सो त्यामुळे पण तुम्हाला फायदा होईल आणि ऑफकोर्स ती हॅबिट झाल्यामुळे एक्स्ट्रा एक ग्लास पाणी पण जाईल. अजून एक टीप आहे की रोज एकतरी पातळ पदार्थ आपल्या जेवणामध्ये पाहिजे आणि मग कुठलं तरी एक फळ खायचं आहे ज्याच्यामध्ये भरपूर वॉटर कॉन्टेंट आहे, त्यामुळे ह्यांनी पण तुम्हाला हायड्रेटेड राहायला मदत होईल. मिशन 50ची ही जी हॅबिट आहे की स्टे हायड्रेटेड, त्यामुळे पाणी तर आपण प्यायलाच पाहिजे 8 ते 10 ग्लास, पण त्याच्या व्यतिरिक्त अजून कुठले सवयी तुम्ही लावून घेऊ शकता ज्यांनी तुमच्या शरीरामध्ये इनफ पाणी राहील. त्यातली ही आहे की फ्रूट्स वेगवेगळे ज्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त आहे ते इन्क्लूड करा. सूप, डाळीचे प्रकार, म्हणजे जेवणाच्या सुरुवातीलाच ते मोठं बोलभर इदर वरण किंवा जी कुठली आमटी आहे ती खाऊन घ्या, म्हणजे त्यामुळे आपोआपच शरीराला एक्स्ट्रा पाणी मिळेल. जर कॉन्स्टिपेशनचा त्रास होत असेल तर हे सगळं केल्यामुळे तो पण थोडा आटोक्यात येईल आणि तुम्ही हायड्रेटेड राहाल. तर तुम्हाला मिशन 50ची ही हॅबिट कशी वाटली किंवा ही सवय तुम्ही लावून घेणार आहात का याबद्दल मला कमेंट्समध्ये सांगा. Thank you very much आणि आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. नमस्कार.